आपले नाव काय?
माझे नाव सोनाली नितीन उघडे.
आपण वकील होण्याचा निर्णय कसा घेतला?
वकील होण्याचा निर्णय म्हटलं तर वकील होणे ही माझ्यासाठी एक अनिश्चित घटना आहे. मला खरं तर शिक्षक बनायचं होतं. माझ्यासमोर एक स्वप्न होतं की मी प्राथमिक शाळेत शिकत असतानाच जे काही माझे शिक्षक होते त्यांना पाहून मला वाटायचं की मी हे शिक्षकच बनायला पाहिजे आणि यांच्यासारखंच ज्ञानदानाचं किंवा एक समाजासाठी काय तर एक प्रेरक असं कार्य करायला पाहिजे. आणि मी खरं तर शिक्षक बनण्यासाठीच प्रयत्न देखील केले. माझी 12वी झाली म्हणजे घरातून, आणि मी ज्यावेळेस 10वीला होते त्यावेळेस आम्हाला मुख्याध्यापक होते डोलारे सर म्हणून. सर देखील मला म्हणायचे, शाळेमध्ये 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि त्यावेळेस मी 9वीच्या वर्गावरती गती हा विज्ञान भाग एकचा एक पाठ शिकवला होता. आणि त्यावेळेस सर म्हणाले की शिकवण्याची कला तुझी खरोखरच क्षीरसागर खूप छान आहे आणि मला असं वाटतं की तू हातात छडी घ्यावी. आणि खरोखर माझंही ते स्वप्न होतं. त्याप्रमाणे मी 10वीनंतर आता पुढं काय करायचं, बाकीचे जे ॲडमिशन आहे ते क्लोज झाल्यामुळं आर्ट साईडनं 12वीला ॲडमिशन मिळालं. 12वी झाल्यानंतर म्हणजे माझं लग्नही झालं. माझ्या सोबत ज्या मैत्रिणी होत्या त्यांचा D.Ed number मिळाला. माझ्यापेक्षा कमी टक्केवारी असूनही त्यांचा नंबर बसला. माझं मत असं झालं की आता मला मूलबाळ असल्यामुळं किंवा लग्न झाल्यामुळं मला पुढं शिकवणार नाही. मी घरामध्ये हट्ट केला मिस्टरांकडे की नाही, मला D.Ed च करायचं आहे. मिस्टर म्हटले नाही, BA कर, त्यानंतर बघू आपण लॉ करू. नाही, मला शिक्षकच बनायचं आहे. हट्ट करून मी प्रायव्हेटमधून ॲडमिशन घेऊन 2012ला D.Ed complete केलं बसवेश्वर अध्यापक विद्यालय येथून. आणि त्यानंतर एक हे म्हणलं तरी काय माझं दुर्भाग्य म्हणलं तरी पण काय हरकत नाही. 2010ला लास्ट शिक्षक भरती झाली. त्यानंतर आज तागायत शिक्षक भरती झालेली नाही. योगायोग माझ्या स्वप्नाची पूर्तता मला करता आली नाही. मी एक आदर्श शिक्षक किंवा शिक्षिका बनू शकले नाही. आणि नंतर मी माझ्या मिस्टरांच्या इच्छेप्रमाणे लॉला ॲडमिशन घेतलं आणि आज तुमच्यासमोर वकील म्हणून सध्या उभी आहे.
आपली शिक्षणाची सुरुवात कुठून झाली?
माझ्या शिक्षणाची सुरुवात सांगायची म्हटलं तर मी याच शाळेची विद्यार्थिनी आहे. माझं पहिली ते सातवीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघोली येथे झालेलं आहे. आणि मलाही अभिमान वाटतो की या शाळेची विद्यार्थिनी असून एक प्रमुख पाहुणे म्हणून मला आज इथं आमंत्रित केले, त्याबद्दल मी शाळेचेही खूप खूप आभार मानते. आणि त्यानंतरचं जे शिक्षण आहे 8वी ते 10वी, याच्या अगोदर गावामध्ये शिक्षणाची सोय नव्हती. मुलींना किंवा मुलांना कामती येथे शिक्षणासाठी जावं लागायचं. त्यानंतर 2000मध्ये ढोबळे सरांनी येथे हायस्कूल सुरू केलं आणि त्यानंतर माझं जे 8वी नंतरचं जे शिक्षण आहे 8वी ते 10वी हे महात्मा गांधी विद्यालय वाघोली येथे झालं. त्यानंतर 11वी 12वी New English School Junior College Begampur येथे झालं. त्यानंतर D.Ed.चे 2 वर्ष बसवेश्वर अध्यापक विद्यालय मंद्रुप येथे D.Ed झालं. आणि त्यानंतरचे जे प्री लॉचे 5 वर्ष आहेत LLB ते दयानंद कॉलेज सोलापूर या महाविद्यालयातून मी डिग्री पासआउट झाले.
वकील म्हणून कोणत्या प्रकारच्या प्रकरणावर काम केले आहे?
मी सध्या फौजदारी, दिवाणी आणि फॅमिली असे सर्व मॅटर बघते.
महिलांसाठी न्याय मिळवताना तुम्हाला कोणत्या आव्हानांना समोर जावे लागते?
महिलांसाठी काम करत राहायचं म्हणलं तर बऱ्याच अशा महिला आहेत की ज्या म्हणजे आपल्या पतीपासून विभक्त राहतात. तर असे बरेचसेच मॅटर दररोज अनुभवायला मिळतात. त्याच्यामध्ये वेगवेगळी कारणं असतात. नवरा व्यसनी आहे, नवरा म्हणजे बाहेर वृत्तीचा आहे, असे बरेच वेगवेगळ्या स्त्रियांचे अनुभव येतात. त्यामध्ये पोटगीसारखे मॅटर, मुलांच्या कस्टडीसाठीचे मॅटर, म्हणजे मुलांचा ताबा मिळवण्यासाठी त्या महिलांवर वारंवार महिला ह्या कोर्टा कामाच्या निमित्तानं हेलपाटे मारत असतात. त्यामध्ये पोटगीला होणारा विलंब, जरी मंजूर झाली वकिलामार्फत काम जरी झाले तर पैसे नवरा वेळेत भरत नाही किंवा मुलाबाळांची भेट होत नाही, अशा बऱ्याच समस्या ह्या पाहायला मिळतात.
एकदा संस्मरणीय प्रसंग आम्हाला सांगाल का? संस्मरणीय आम्हाला सांगाल का?
तसं म्हणाय आता दररोजचे जे मॅटर आहेत ना असे आहेत की जे काही स्टोरी असते प्रत्येकाची ते खूपच वेगळे असते. पण एक अविस्मरणीय क्षण जर सांगायचं म्हटलं तर एक आजी आजोबा, म्हणजे पोटगी फक्त बायकोच नवऱ्याविरुद्ध मागू शकते असं नाही, तर मुलंही आई वडिलांविरुद्ध किंवा मुलं सांभाळत नसतात आई वडील हे मुलाविरुद्ध पोटगी दावा करू शकतात. तर त्याप्रमाणे एक आई वडील एक वयस्कर जोडपं होतं, त्यामध्ये मुलगा त्यांचा परदेशी होता आणि त्यांनी जे काही त्यांच्या आयुष्याची कमाई होती ते सर्व काही त्याच्यावरती लावून त्याला शिक्षण देऊन त्याला मोठं केलं होतं. आणि तो परदेशात होता, परंतु आईवडिलांकडे इकडे त्यांना बघत नव्हता आणि त्यांनी पोटगी दावा दाखल केलेला होता. पण बजावणी तिथं वेळेवर होत नव्हती परदेशात असल्यामुळे. इथं लोकल असेल तर वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करून बजावणी करू शकतो. जर समन्स बजावणीच नाही झाली, तो कोर्टात हजरच नाही झाला तर पुढच्या प्रोसेसला विलंब. तर ते जे कोर्टाचे हेलपाटे मारत होते हे एक अविस्मरणीय क्षण म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण त्यांची जी परिस्थिती होती आणि दुर्दैवाने ते आजोबा मयतही झाले.
त्यामुळं तो एक क्षण म्हणजे त्यांनी जे केलेले हे आहेत ते माझ्या कायमच्या लक्षात राहते.
आजवरच्या कामात न्याय हक्कासाठी अडचण कोणती ते आम्हाला सांगाल का?
आत्ता जे मी सांगितले की डील ऑफ जस्टिस म्हणजे जे काही न्यायप्रणाली आहे त्यामध्ये न्यायिक कर्मचारी म्हणा किंवा न्यायाधीश म्हणा यांच्या कमतरतेमुळे आणि जे काही आजकाल समाजामध्ये कौटुंबिक कलह मोठ्या प्रमाणात आहेत त्यामुळं जे वाढती प्रकरणे आहेत या सर्व बाबींमुळं थोडंसं महिला ह्या न्यायापासून वंचितच राहत आहेत.
धन्यवाद.